आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यात दिनांक 18 जुलै ते 24 जुलै 2025 या दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा कमी, कमाल तापमान सरासरी एवढं ते सरासरीपेक्षा जास्त व किमान तापमान सरासरी एवढं व दिनांक 25 ते 31 जुलै 2025 या दरम्यान पाऊस सरासरी एवढा, कमाल तापमान व किमान तापमान सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे. मग या काळात मराठवाड्यातील सोयाबीन, हळद आणि खरीप ज्वारी पिकांची शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी तेच समजून घेऊयात. सोयाबीन पिकात पाने खाणाऱ्या अळ्या व घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी प्रोफेनोफॉस 50% EC 20 milli किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन 4.90% CS 6 milli किंवा इंडोस्कार्प 15.80% EC 7 milli प्रति 10 लिटर पाणी यापैकी कुठलंही एक kitaknashak पावसाने उघाड दिल्यास फवारावं. सोयाबीन पीक पेरणी करून 20 दिवस झाले असल्यास तणाच्या व्यवस्थापनासाठी इमॅझोमॅक्स 35% इमिझिथिपायर 35% 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघड बघून फवारावं. सोयाबीन पिकास पाण्याचा ताण बसत असल्यास उपलब्धतेनुसार पाणी द्यावं. सोयाबीन पिकाची पेरणी करून 1 महिना झाला असल्यास 1% 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करावी. सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे सोयाबीन पीक पिवळं दिसून येत असल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 250 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप बघून फवारावं. हळदीमध्ये आंतरपीक घेताना पहिल्या 3 ते 3.5 महिन्यापर्यंत काढणी होईल अशा प्रकारची आंतरपीक निवडावीत. यामध्ये पालेभाज्यासारख्या आंतरपिकांचा समावेश असावा. हळद पिकास पाण्याचा ताण बसत असल्यास उपलब्धतेनुसार पाणी द्यावं. हळद पिकात आंतरमशागतीची कामं करून पीक तणविरहित ठेवावं. हळद पिकास 25 किलो नत्र प्रति हेक्टरी सूक्ष्म सिंचन पद्धतीने महिन्यातून 3 ते 4 वेळा द्यावं. खरीप ज्वारी पिकात आंतरमशागतीचं काम करून पीक तणविरहित ठेवावं. खरीप ज्वारी पिकास पाण्याचा ताण बसत असल्यास उपलब्धतेनुसार पाणी द्यावं. खरीप ज्वारी पिकाचा पेरणी करून 1 महिना झाला असल्यास 1% 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करावी. खरीप ज्वारी पिकाची पेरणी करून 1 महिना झाला असल्यास उर्वरित 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद व 20 किलो पालाश प्रति हेक्टरी खत मात्रा द्यावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.